बार्शीहून लातूरकडे जाणाऱ्या एस टी बसची मोटरसायकलस्वारास जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात पतीचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली. हा अपघात पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास पांगरी येथील उक्कडगाव चौकात झाला. रामभाऊ राजाराम सांगळे, वय वर्ष सत्तर, राहणार उक्कडगाव, तालुका बार्शी असे उपचारापूर्वी मरण पावलेल्या मोटरसायकल स्वाराचे नाव आहे. या अपघातात त्यांच्या पत्नी कमल सांगळे, वयवर्ष पासष्ट या जखमी झाल्या असून त्यांच्यावर बार्शी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत बबन सोमनाथ मुंढे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार उक्कडगाव यांनी पांगरी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बबन मुंढे यांचे मेवणे रामभाऊ सांगळे व बहीण कमल हे पती पत्नी मोटरसायकलवरून बार्शीकडे निघालेले होते. दरम्यान बार्शीहून लातूरकडे जाणारी एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल पंचवीस त्र्याहत्तरच्या चालकाने वाहन वेगात चालवत समोरून दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना बार्शी येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता रामभाऊ यांना डोक्यास जबर मार लागल्यामुळे रक्तस्राव होऊन उपचारापूर्वीच ते मरण पावल्याचे डॉक्टरांनी सांगितले.